माहेश्वरी समाजाला सेवेचा लाभलाय वारसा. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला. भगवान महेश, भगवान महावीर यांनी दानाचे महत्त्व अधोरेखित केले आहे. समाजाच्या सर्वांगीण कल्याणासाठी माहेश्वरी समाजाने नेहमीच योगदान दिले आहे. या माध्यमातून समाजसेवा आणि राष्ट्रसेवाही केली जाते. या समाजाला सेवेचा वारसा लाभला आहे. सेवेचा हा वारसा नवी पिढी कायम ठेवेल असा विश्वास लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी व्यक्त केलाय. नाशिक जिल्हा माहेश्वरी सभा, डॉक्टर श्रीकांत करवा फाउंडेशन विद्यालय, कॉलेज, विद्यार्थी भवन, श्रद्धाश्रम रुग्णालय भूमिपूजन आणि आभार सोहळा आज दुपारी पंचवटी परिसरात आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्री बिर्ला बोलत होते. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे, खासदार भास्कर भगरे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, डॉक्टर श्रीकांत करवा, अंजली बिर्ला आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विविध पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. तसेच फाउंडेशनला देणगी देणाऱ्यांचा गौरव करण्यात आला. बिर्ला म्हणाले की माहेश्वरी समाजाने स्वातंत्र्य आंदोलनात योगदान दिले आहे. त्यानंतर नवभारताच्या निर्मितीत योगदान दिले. त्यातून सामाजिक आर्थिक परिवर्तन घडवले. कोणत्याही प्रकारचे संकट आल्यावर हा समाज मदतीसाठी पुढे असतो. नव्याने सुरू होणारे विद्यालय, महाविद्यालय, इस्पितळाचा लाभ समाजातील सर्व घटकांना होणार आहे. त्यामुळे समाजाच्या विकासाला हातभार लागणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत आता जागतिक पातळीवर आपला नावलौकिक उंचावत आहे, असेही त्यांनी सांगितले. सभेचे नाशिक जिल्हाध्यक्ष दिनेश मुंदडा यांनी प्रास्ताविक केले. यावेळी माहेश्वरी समाजाचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पात्र विद्यार्थ्यांना लॅपटॉपचे वितरण देखील करण्यात आले.
समाज के बच्चों के लिए एक ज़रूरत थी कि, कि उनका एजुकेशन धीरे धीरे आगे अच्छे से होए और जो नीडी लोग हैं हमारे समाज में से, उनके लिए एक अच्छी संस्था ताकि उनके वो एक ही जगह पे उनको स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल, सब चीज़ें, हॉस्पिटल, जो भी सब चीज़ें उनको मिले एक ही जगह, ऐसी हमारी सभा बनी है। और उसमें हमारा मन इसलिए हुआ कि अच्छा उपक्रम हो रहा है तो इसमें हमें ज़रूर योगदान देना चाहिए। ये हमें प्रेरणा हमारे मतलब हमारे जो हस्बैंड है प्रदीप जी घोष, उनके हमेशा ही योगदान रहा है, तो उनके स्मरणार्थ ही हमने और मेरे बेटे ने ये इसमें योगदान दिया और बहुत ही अच्छा उपक्रम होने वाला है। तीन साल तक ये शायद कंप्लीट हो जाएगा और इसका स्वरूप बहुत बड़ा होने वाला है। ये सब समाज के लिए एक आदर्श बनेगा ये स्कूल और कॉलेज होने के बाद।
कॅटाफार्मा कंपनीचा प्रमोटर फाउंडर आहे. मी टेक्निकल टेक्नॉलॉजिस्ट आहे, टेक्नोक्रॅट आहे. कॉलेजमधून निघाल्यानंतर मी जेव्हा माझं आयुष्य डायरेक्ट इंडस्ट्रीमध्ये सुरू केलं आणि नवीन नवीन टेक्नॉलॉजीज डेव्हलप करण्याचा मला बडा पहिल्यापासून फार अ, शौक होता आणि ज्या टेक्नॉलॉजीज मी डेव्हलप केल्या त्याला मला चांगला स्कोप मिळाला. तेव्हापासून माझं इम्पोर्ट एक्सपोर्ट चांगलं सुरू झालं आणि त्याच्यामुळे जे काही दोन पैसे मिळवलं ते ते त्याचा अ, उपयोग हा समाजसेवेकरता किंवा चांगल्या कामाकरता व्हावा. जे जे लहानपणी मी दुःख भोग भोगले माझ्या कॉलेजमध्ये असताना किंवा लहानपणी, हा, असे कित्येक विद्यार्थी इथे असणार, त्यांना त्याचा फायदा व्हावा या दृष्टिकोनातून की मी हे अ, आर्थिक मदत करण्याचा यांना निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे ही आता संस्था नावारूपाला येण्यास सुरुवात झालेली आहे, जमीन घेतलेली आहे आणि याला अजून वेळ लागेल पूर्ण रूप घेण्याकरता, परंतु समाजाचं इतकं डोनेशन आज डिक्लेअर झालेलं आहे की आता वाटायला लागलं की हे लवकरच त्याचं रूप अ, घेईल आणि समाजाच्या हिताकरता कार्यान्वित होईल. फार फार धन्यवाद.
माहेश्वरी सभा प्रेरित डॉक्टर श्रीकांत करवा फाउंडेशन इस संस्था का आज भूमि पूजन आदरणीय ओम जी बिरला साहब के शुभ कमर कर कमलों द्वारा था. आदरणीय ओम जी बिरला साहब बड़ी व्यस्त अवस्था में भी आप यहाँ पधारे हैं और आज उनके इससे वो भूमि पूजन संपन्न हुआ है. खूब दानदाता, व्यवसायकर्ता और इंडस्ट्रियलिस्ट आए हुए थे. आज सभी ने, किसी ने ग्यारह पच्चीस ग्यारह लाख, पच्चीस लाख, भगवान की दया से सारे दानदाताओं ने यानी समाज के अंदर से आज एक ही बैठक में ग्यारह करोड़ दान राशि के रूप में समाज को अर्पित की गई है. सभी दानदाताओं के भी मैं धन्यवाद करता हूं. नासिक जिला माहेश्वरी सभा, नासिक जिले की सारी जनता है, आमदार, खासदार, लोक प्रतिनिधि एवं न्यूज चैनल, सबको लाख लाख धन्यवाद करते हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.